बाळा, तुझं मन शांत ठेव, धीर धर. मी तुझ्यासाठी काहीतरी सुंदर साठवून ठेवले आहे. मी तुझ्या अगदी जवळ आहे. आज मी तुझ्या जीवनात माझं अस्तित्व तुला जाणवून देईन. तुझ्या आजूबाजूचे ज्या लोकांचे श्रद्धेवरचे विश्वास हलले आहेत ना, त्यांनाही मी मदत करीन. त्यांना पुढे चालण्याचं, धैर्य मिळवण्याचं बळ देईन. विश्वास ठेव माझ्यावर. या वर्षाच्या शेवटी तू आजच्या तुलनेत अधिक आनंदी, अधिक निरोगी, अधिक समृद्ध असशील. तुझे प्रार्थना व्यर्थ गेल्या नाहीत, त्या काम करत आहेत. तू हरवल्यास मी तुला मार्ग दाखवीन. तू चुकलास तर मी तुला सुधारीन. तू थकलास, हताश झालास तरी मी तुला उभं ठेवीन. माझा तुझ्यासाठी चांगला सुंदर बेत आहे. धैर्य ठेव, मार्गावर टिकून राहा. तू तुझे काळजीचे विचार माझ्या चरणी ठेवलेस तर मी तुझे युद्ध आशीर्वादात बदलून टाकीन. तुझं मन दुःखातून मोकळं होईल, तुझं डोकं काळजीतून मोकळं होईल, तुझं आयुष्य आनंदानं भरून जाईल आणि तुझं शरीर रोगमुक्त होईल. तू कृपेच्या, चमत्कारांच्या नव्या उंचीवर जाशील. मोठं स्वप्न बघायला घाबरू नकोस, कारण मी तुझ्यासोबत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, माझ्या सामर्थ्यावर श्रद्धा ठेव. तुझे सर्व स्वप्न तुझ्या हातात आहेत. फक्त माझा हात धर आणि मला मार्ग दाखवू दे. माझ्या नावात आनंद मान, माझ्या प्रेमात कृतज्ञ राहा आणि तुझ्या जीवनातील चांगल्या गोष्टींसाठी आभार मान. बाळा, मी तुला आशीर्वाद देतोय. हा संदेश तुला जाणवला तर जय जय रघुवीर समर्थ.